जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. एकीकडे आहे कन्नडा फिल्म इंडस्ट्री, ज्याच्यामध्ये कांतारासारखे चित्रपट बनतात आणि आता महावतार नरसिंह बनला. होंबाली प्रोडक्शनचं हे प्रोडक्ट आहे महावतार नरसिंह हा जो चित्रपट आहे. आणि दुसरीकडे आहे आपली मराठी फिल्म इंडस्ट्री, ज्याच्यामध्ये आज आपण फार अभिमानानं सांगतो की बाबा मराठी फिल्म फिल्म्स फार वेगळ्या असतात, फार इश्यू बेस्ड मूवी ते बनवतात, खूप सिरियस सिनेमा आहे वगैरे वगैरे हे सांगितलं जातं. ते कमाई किती करतंय, लोक त्याच्या त्याला बघायला किती जातात, हा भाग नंतरचा. सिरियस सिनेमा, गंभीर सिनेमाच्या नावाखाली काहीतरी लोकांचा, मोजक्या लोकांचा फुटीरवादी एजेंडा रेटण्यात ह्या ज्या प्रोपोगंडा मूवीज या मराठी चित्रपटसृष्टीमध्ये बनत आहेत आणि मग लोक सिनेमागृहांकडे पाठ फिरवतात आणि मग लोकांच्या नावानं खडे फोडायचे. आज ज्या पद्धतीने डावी विचारसरणी मराठी चित्रपटसृष्टीला पोखरून काढत आहे, आता त्याच्यात भरीस भर म्हणून तो रितेश देशमुख सुद्धा येतोय राजा शिवाजी घेऊन. तो काय दाखवणार आहे नागराज मंजुळे आणि रितेश देशमुख हे काही वेगळं सांगायची गरज नाही. प्रचंड अनैतिहासिक चित्रपट राहणार तो, हे आताच आपल्याला समजतं. मी नेहमी सांगितलं की बाबा कागद आणि इतिहासासोबत चालला पाहिजे. कोणता तरी इतिहासकार येतो तो मग तो या खालिद का शिवाजीची बाजू घेतो आणि नाही इथे इथे असे कागद दिले त्याचे, तसं नाही, असं उडवाउडवीची उत्तर नाही. मी सांगितलं आहे रायगडावर मशीद तेहतीस टक्के मुसलमान आणि अकरा बॉडीगार्ड. बरं, या बॉडीगार्डाची आणि या टक्केवारी हे कमी जास्त होत राहते यांच्यात. मध्यंतरी अमोल मिटकरीने पंचावन्न टक्के सांगितले होते मुसलमान, एका ठिकाणी तर नव्याण्णव टक्के बोलला होता. मग त्यानं सांगितलं स्पष्टीकरण की बाबा मी असं बोललो नाही, हे पत्रकारांनी काहीतरी खोडसारपणा केला. या तेव्हा मी एक वाक्य माझं मी लिहिलं होतं माझ्या वॉलवर की आधी सर्वात आधी छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यातल्या मुसलमानांची नसबंदी करा, दरवर्षी यांची संख्या वाढत चालली. काय ना, काल मी एक व्हिडिओ बघितला, त्याच्यामध्ये आम्हाला दीडशे रुपये किलो मटण काय हवंय याच्यावर स्पष्टीकरण काही हिजाब आणि बुरख्यातल्या महिला देत आहेत. तर एक त्याच्यातली म्हणते, भाई हमारे घर में चार चार बच्चे हैं, किसी के घर में सात है, किसी के घर में आठ है, वो बच्चों को कैसे पालना, डेढ़ सौ रुपये किलो तक ठीक है, दो सौ रुपये किलो तक भी हम समझ सकते हैं, उससे ऊपर हम गोश्त नहीं खरीद सकते, गोश्त कैसे खाना. अरे का आमच्या भरोश्यावर लेकरं पैदा केले का तुम्ही? आमच्या भरोश्यावर जन्माला घातलेत का? चार लेकरं आहेत की चौवेचाळीस लेकरं आहेत, हे आमचा हेडेक आहे का? आणि यांच्या ह्या जस्टिफिकेशनला आमची सगळी ही डावी मंडळी जी आहे ना ती हजर असते की बाबा त्यांची मर्जी, किती मुलं जन्माला घाल घालतील, किती लग्न करतील, तिथे स्त्री स्वातंत्र्य वगैरे ह्या गोष्टी यांच्या डोक्यात येत नाहीत. ट्रिपल तलाक हा कुराणचा आदेश सांगितला जातो डाव्यांकडून की बाबा त्याच्यात आपल्याला हस्तक्षेप करण्याचा अधिकार नाहीये. आणि हिंदूंमधल्या सामाजिक कुप्रथा, धार्मिक नाही, सामाजिक कुप्रथा वाढवून चढवून रंगून रंगून यांच्या चित्रपटांमध्ये आपण बघू शकतो कशा पद्धतीनं.
सुतावरून हे गगन गाठतात आणि कशा पद्धतीने हिंदू हा कायमस्वरूपी हा कसा प्रतिग्राम प्रतिगामी राहिलेला आहे, कसा तो वाईट आहे, सरळ सरळ सांगायचं झालं तर कसं त्याला पुरोगामित्वाचं एक चाळ नाही आहे, तो कसा पुरुषप्रधान मानसिकतेचा आहे, ब्राह्मणिकल पॅटर्की वगैरे शब्द जे आता हे वापरतायत. तर याच्यानुसार आपण जर का बघितलं तर यांच्या चित्रपटांमध्ये म्हणजे मराठी चित्रपटसृष्टी हे फक्त एजेंडावर चालतीये, फक्त हे प्रोपोगंड्यावर चालतीये. मग त्याच्यामध्ये जयंतीसारखा चित्रपट येतो, मग त्याच्यामध्ये तो Chhatrapati Shasan चित्रपट येतो, त्यानंतर हा खालिद का शिवाजी चित्रपट येतो. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन काही लोकांच्या दाळ्या कुरवाळायच्या आहेत, काही एजेंड्यांना रेटायचे आहेत, मग चित्रपट चालत नाहीत. किंवा जर का आता महावतार नरसिंहाबद्दल बघितलं आपण तर, किंवा कांतारासारखा चित्रपट, तर आपल्या पद्धती, आपल्या प्रथा, आपल्या परंपरा यांना ब्राईट लाईटमध्ये दाखवणे, यांना म्हणजे काय म्हणतात आपण शुद्ध स्वरूपात त्यांना मांडणे, चांगल्या पद्धतीने त्यांच्या सकारात्मक बाजू, त्यांच्यावर सकारात्मक प्रकाश टाकणे हे आपल्याला जमतच नाही. आपण चित्रपट काढला समजा इथल्या प्रथा परंपरेवर, तर आम्ही जोगवासारखा चित्रपट काढतो, ज्याच्यामध्ये दाखवतो की बाबा कसं हे यल्लमा देवीची उपासक कसे मूर्ख असतात आणि कशा पद्धतीने त्याच्यात ते जो अन्याय होतोय, अत्याचार होतोय. भविष्यामध्ये तुम्हाला दिसेल की मराठी चित्रपटसृष्टीमध्ये एल जी बी टी community सुद्धा घुसलेली असेल. या चित्रपट अभिनेत्यांच्या घरामध्ये तर घुसलेलीच आहे ऑलरेडी. चांगले चांगले रुबाबदार अभिनेते आहेत आपल्याकडे, महेश मांजरेकर आणि अशोक सराफ सारखे, ज्यांची चिरंजीव आजकाल ज्या पद्धतीने समजा एल जी बी टी कम्युनिटीचा झेंडा घेऊन फिरतायत, तो त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे, त्याच्याशी आपल्याला काही देणे घेणे नाही. पण यांच्या व्यक्तिगत आयुष्यात काय चाललंय याच्याशी आम्हाला काही सोयरसुतक नाही. फक्त ते चित्रपटांच्या माध्यमातून समाजामध्ये घुसू नये हे आमची एक माफक अपेक्षा आहे. आज आशिष शेलार सारखी लोक पुढे येतात आणि सांगतात की बाबा खालिद का शिवाजी चित्रपट किती चांगला आहे, त्याच्याबद्दल गोड गोड बोलल्या जातं. सरकारमध्ये बसलेले लोक नेहमी टोपलभर शेण खातात आणि आम्हाला स्पष्टीकरण देत फिरावं लागतं. आशिष शेलार सारख्या लोकांना काय राजकारण चालवायचं, त्यांना इतिहासाने धर्म, देवे देवदेश याच्याशी काही देणे घेणं नाही. मागे सुद्धा गोपीचंद पडळकर ज्या व्यासपीठावर होते त्या व्यासपीठावर शीतल साठे आणि सचिन माळी सारखी लोक गेली. मुख्यमंत्र्यांनी त्या त्यांचं ते एक गीत रिट्वीट केलं आणि आज सुषमा अंधारेंनी त्याच याचा आधार घेत तुषार दामगुडे यांच्या विरोधात पोस्ट लिहिली की तुम्ही शीतल साठे आणि सचिन माळी यांना नक्सलाईट म्हणता, जे की आहेतच अर्बन नक्सलाईट, आणि त्यांच्यावर आरोप सुद्धा आहेत, ते सिद्ध पण झाले, त्यांनी तुरुंगवास पण भोगलाय त्याच्यासाठी. आणि तुमचाच मुख्यमंत्री हे रिट्वीट करतोय किंवा तुमच्याच व्यासपीठावर त्यांना हे भेटते, मग आमच्यासारखे लोक तोंडावर पडतात. मी तेव्हाच बोललो होतो की हे उदाहरण पुढे केल्या जाईल, हा भाजपाचा मूर्खपणा आहे.
भाजपामध्ये कोणतं थिंक टँक आहे आणि कुठला अभ्यासू लोक बसलेली आहेत हा मोठा विषय आहे. अशा चित्रपटांचं सुद्धा हे प्रमोशन करतात आणि तिथे सुद्धा अभिमानाने ते शेलार साहेब सांगतात आमचे की कान्समध्ये हा चित्रपट गेलाय. अरे इंग्रजांची विष्ठा इतक्या चवीनं तुम्ही चघळता आणि ती आम्ही पण चघळावी अशी तुमची अपेक्षा काय आहे? अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली तुम्ही अनैतिहासिक गोष्टी नाही दाखवू शकत. डिस्क्लेमर टाका त्याला की या चित्रपटाचा इतिहासाशी काही संबंध नाही आणि तुम्ही सुद्धा ते बोला की एक छान मनोरंजनात्मक चित्रपट तुम्ही बनवलेला आहे, याच्यातून मनोरंजन लोकांचं छान होऊ शकतं, पण कुठलाही सामाजिक बोध घेण्यासाठी किंवा इतिहासाच्या मांडणीच्या दृष्टिकोनातून या चित्रपटाला आपण बघू शकत नाही. खालिदला शाळेमध्ये अफजल खान अफजल खान चिडवतात, याचं आत्मपरीक्षण खालिदने करावं, आम्ही का करावं? का त्याला अफजल खान म्हटलं जातं? आम्ही तर नव्हतो म्हणत, मी जसं मागच्या व्हिडिओत बोललो की आम्ही कधीच कुठल्या मुसलमान चिडवलं नाही, कारण की अफजल खानाचा कोथळा बाहेर काढताना जेव्हा एखादं पोस्टर लागते तेव्हा तुमच्या कम्युनिटीच्या बुळाखाली आग लागते. अफजल खान बाप असल्यासारखे रस्त्यावर उतरतात. औरंगजेबाच्या बद्दल वाईट बोललं की यांना या संभाजीनगरचं नाव सुद्धा यांना बदलायची इच्छा नाहीये, ते आजही औरंग औरंगाबादच म्हणतात. तुमच्या राष्ट्रीयत्वावर, तुमच्या देशभक्तीवर प्रश्नचिन्ह का उभे करू नये आम्ही? कारण की तुमची कम्युनिटी वारंवार सिद्ध करते की तुम्ही या राष्ट्राचे नाही आहे, तुम्ही खाताय इथलं गाताय तिथलं. आणि तुमच्या चारित्र्याला स्वच्छ करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा उपयोग का करून घ्यायचा आहे? छत्रपती शिवाजी महाराजांना पुढे का करायचंय? दुसरीकडे आपण बघतो की महावतार नरसिंहासारखे चित्रपट येतात आणि आता ऋषभ शेट्टी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर सुद्धा चित्रपट घेऊन येतो. त्या लोकांमध्ये जी धार्मिक भावना आहे, त्या लोकांमध्ये ज्या पद्धतीने त्यांनी आज जर का आपल्याकडे कांतारासारखा चित्रपट आला असता तर अंधश्रद्धा निर्मूलन समिती झाली, हे सगळे डाव्या संघटना झाल्या, हे समता परिषद झाली, संभाजी ब्रिगेड झाली, या लोकांनी या चित्रपटावर बंदीची मागणी केली असती, शंभर टक्के केली असती. म्हणून आपल्याकडे सुद्धा कुठलाही चित्रपट निर्माता धजावत नाही अशा पद्धतीचे चित्रपट बनवायला, धार्मिक विषय घ्यायला कोणी धजावत नाही. धर्मावर उडायला मात्र हे सगळ्यात पुढे असतात, कारण त्यांना माहिती आहे की आपल्या मागे हे उपद्रव मूल्य असणाऱ्या लोकांची फौजच उभी राहणार आहे, ही झुंडशाही आपल्या बाजूला उभी राहणार आहे. ही झुंडशाही चांगले चित्रपट बनवू देत नाही. ही झुंडशाही आपले जो सांस्कृतिक वारसा आहे, जी परंपरा आहे, ज्या आपल्या पद्धती आहेत त्या आपल्याला योग्य पद्धतीने आपल्यासमोर येऊ देत नाही. जगद्गुरु तुकोबारायांच्या जीवनावर चित्रपट बनला, जितेंद्र जोशीने तो चित्रपट बनव त्याच्यात काम केलं, त्याच्यामध्ये एक सीन आहे, किती अनैतिहासिक आणि किती मूर्खपणाचा तो सीन आहे बघा. त्याच्यामध्ये धर्मपीठासमोर जगद्गुरु तुकोबाराय उभे आहेत आणि त्या धर्मपीठावर विराजमान असलेली व्यक्ती तुकोबारायांना म्हणते की ते ज्ञानेश्वराचं नावही घेऊ नको, ते तर संन्यासाचं पोर होतं, त्या एकनाथाबद्दल आम्हाला सांगूही नको, त्या एकनाथाचं आम्हाला काय सांगतोस. अरे धर्मपीठावर बसलेली लोक असं बोलूच कसे शकतात? तुकोबारायांचा धर्मपीठाच्या सोबतचा जो वाद आहे तो वेदांचा तो अर्थ आमासीस टावा इराणी व्हावा भारमाथा, वैदिक ज्ञान त्या प्राकृत भाषेमध्ये तू गाथेमध्ये लिहिलेला आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी ते तुकोबारायांच्या मागे लागलेले आहेत एका याच्या पोटी, आकसापोटी. पण पैठणच्या धर्मपीठाने मान्यता दिलेले माऊली ज्ञानोबाराय शांतीब्रह्म एकनाथ महाराज यांच्याबद्दल त्या लोकांच्या मनामध्ये द्वेष आहे हे तुम्हाला कोणी सांगितलं? रामेश्वर भट जगद्गुरु तुकोबारायांना शरण का गेले? काय सांगतं गाथा, गाथेमध्ये काय लिहिलेलं आहे की रामेश्वर भटांना स्वप्नामध्ये माऊली ज्ञानोबारायांनी साक्षात्कार दिलाय की हे संत नामदेवांचेच अवतार आहेत, म्हणून जगद्गुरु तुकोबारायांना तू शरण जा.
ते पीठ, ते धर्मपीठ माऊली ज्ञानोबारायांचा अपमान कसं काय करू शकतं? पण हा प्रश्न विचारायला तिथं धार्मिक अभ्यास असलेली लोक पुढे येत नाहीत. त्यांना म्हणणं आहे बाबा ठीक आहे, चित्रपट आहे, चित्रपट आहे. त्याच्या त्या जितेंद्र जोशीच्या जगद्गुरु तुकोबारायांच्या जीवनावर बनलेल्या चित्रपटामध्ये इतक्या अनैतिहासिक गोष्टी आहेत ज्याचा गाथेमध्ये कुठेही उल्लेख नाहीये, ज्याचा जगद्गुरु तुकोबारायांच्या जीवनामध्ये कुठेही उल्लेख नाहीये, अशा पद्धतीच्या गोष्टी त्याच्यामध्ये दाखवलेल्या आहेत. अजेंडा रेटायचा आहे आम्हाला. आम्हाला एक जो हे प्रोपोगंडा मूव्हीज जे आहेत हे लोकांचं ब्रेन वॉश करायचं आहे. त्यांना मी जसं सांगितलं की फुटीरवादाच्या माध्यमातून समाजामध्ये अराजकता निर्माण करायची आहे, तरुणांच्या हातामध्ये शस्त्र द्यायचे आहे, ही सत्ता उलटून टाकायची आहे, प्रस्थापितांचं राज्य उलटून टाकायचं आहे, मनुवादी आहेत, हे सनातनी आहेत, या सनातनांना मारून टाकायचं आहे, या पद्धतीची मानसिकता आमच्या मनामध्ये पेरायची आहे यांना. चित्रपट महावतार नरसिंहासारखा चार कोटीचा पाच कोटी बजेटमध्ये बनलेला जास्तीत जास्त म्हणजे पोस्ट प्रोडक्शन पकडून त्याला जास्तीत जास्त आठ ते बारा कोटीपर्यंत खर्च आलेला असतो चित्रपट, त्याच्या कित्येक पटीने कमावतो, कित्येक पटीने. विकिपीडियावर बघितलं तर आतापर्यंत एकशे पंधरा कोटी महावतार नरसिंहाने कमावलेले आहे. ॲनिमेटेड मूवी आहे. बरं, या चित्रपटाच्या बाबतीत मला एक गोष्ट सांगायची आहे, काही जण याचा सुद्धा विरोध करताना मला दिसतात की त्याच्यामध्ये हेच व्यवस्थित दाखवलं नाही, त्याच्यामध्ये तेच व्यवस्थित दाखवलं नाही, धर्माला आपल्या पद्धतीनं. अरे शांतीला धरा जरा बाळांनो, धर्म चित्रपटाच्या माध्यमातून पडद्यावर मांडला जातोय. आता त्या रामायणाला सुद्धा विरोध होतोय, काय तर म्हणते मांस खाणारा, गोमांस खाणारा आम्हाला रणबीर कपूर चालत नाही. तुमचं बरोबर आहे, पण तुमची काय अपेक्षा आहे? साक्षात प्रभू रामचंद्रांनी येऊन तुम तिथे रामाचा हे करायला पाहिजे, रोल करायला पाहिजे. नाटकातली सीता पतिव्रता असते का? तुम्ही तिच्याकडून तशा अपेक्षा का करता? सर्वात महत्वाची गोष्ट अशी आहे की बाबा तुम्ही म्हणताय एकीकडे की बाबा धर्मावर आधारित चित्रपट बनत नाहीत, हे आपल्या संस्कृतीला घोडे लावायचं काम करतात, दुसरीकडे जे बनत आहे त्याच्यात तुम्ही चुका शोधताय. परिवर्तन होतंय तर ते होऊ द्या, त्याच्यामध्ये आळकुटी आणू नका, असं माझं एक स्पष्ट मत आहे. तुम्हाला प्रभू रामचंद्रन साक्षात सीतामाता येऊन तिथे रोल करणार नाहीये. जे आहे जसं आहे तोडकं मोडकं का होईना ते तुमच्यापर्यंत येतंय आणि चांगल्या पद्धतीने येतंय. म्हणजे एक ट्रेंड बदलतोय, लोकांची मानसिकता बदलतीये, ते पोषक आहे आपल्या समाजासाठी. आणि त्याच्यात ज्या काही त्रुटी असतील त्याच्यावर आपण आहे ना बसलेलो, त्याच्यावर भाष्य करायला किंवा त्याच्यावर त्या तसं नाहीये ते लोकांना सांगायला, पण लोकांचा कल तरी तिकडे जाऊ द्या. एकदमच एकाच फटक्यात तुम्हाला लोकांना सुचिरभूत करून त्यांना जानवं घालून तुम्हाला एका यज्ञात बसवायचंय का? राम राम म्हणताना सुद्धा पहिल्यांदा मरा मरा येतोय तोंडात आणि नंतर कुठं वाल्याचा वाल्मिकी होतोय. आपल्याला ह्या कथा आलेल्या आहेत, एकदमच सगळं काही शुद्ध होणार नाहीये. तर ही आपापली लायकी आहे. आपली लायकी आहे खालिद का शिवाजीची, त्यांची लायकी आहे महावतार नरसिंहाची. आपल्या लायकी आपल्याला वाढवायच्या आहेत, आपल्याला स्वतःला अपडेट करायचं, अपग्रेड करायचं आहे, आपल्याला चांगला सिनेमा मराठीच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचायचा आहे की ह्याच पद्धतीचे एजेंडे रेटायचे आहेत की बारामतीच्याच फेकलेल्या तुकड्यांवर जगत आपल्याला चित्रपटसृष्टीमध्ये घाण पसरत राहायची आहे. हा विचार इथल्या चित्रपट निर्मात्यांनी करण्याची आवश्यकता.
हा अशा पद्धतीचा घाणेरडा सिनेमा, खालिद का शिवाजी सारखा असा घाणेरडा सिनेमा या महाराष्ट्राच्या थिएटरमध्ये रिलीज होता कामा नये. एक दर्जा असला पाहिजे, जो दर्जा कन्नड चित्रपटातून, तमिळ चित्रपटांमधून आपल्याला दिसून येतो, तेलुगू चित्रपटांमधून, माफ करा, कन्नड आणि तेलुगू चित्रपटातून. तमिळ आणि मल्याळम आजही बऱ्याच अंशी, मल्याळम तर संपूर्णतः डावी इंडस्ट्री आहे. मी मध्यंतरी बोललो की साऊथच्या चित्रपटात मला एक कमेंट होती की साऊथच्या चित्रपटांबद्दल कधी वाईट बोलता, कधी चांगलं बोलता. एक अरे बाबा, मल्याळम चित्रपटसृष्टी वेगळी आहे, या कन्नड वेगळं आहे. ते कसं आहे, मला माझी अशी अपेक्षा असते की ऐकणाऱ्याकडे तितकी बुद्धी असेल, पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की विरोधकांचा मेंदू हा त्यांच्या ढुंगणावाटे बाहेर पडलेला आहे सकाळी सकाळी फ्लशमधून. त्याच्यामुळे त्यांच्याकडून मला ही अपेक्षा नाही आहे की त्यांनी काहीतरी डोके त्यांचं स्वतःचा मेंदूचा वापर करून ते तशा पद्धतीच्या कमेंट करतील, म्हणून मी माझे रिप्लाय सुद्धा त्यांना त्याच दर्जाचे असतात. तर एकंदरीत चित्र पाहता आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की आपल्याकडे सुद्धा असे धार्मिक चित्रपट बनले पाहिजेत, दर्जेदार चित्रपट बनले पाहिजेत. काय बजेट आहे महावतार नरसिंहाचं? कमी बजेट आहे. कमी बजेटातला चित्रपट एक दर्जेदार सिनेमा आपल्यापर्यंत येऊ शकतो आणि त्याच्यातून लोकांमध्ये एक चांगली भावना, लोक चपला काढून जातात चित्रपट बघायला चित्रपटगृहांमध्ये, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीची एक वातावरण निर्मिती तिथं होती आहे. हे एक चांगले संकेत आहेत. देव, देश, धर्म, राष्ट्र या गोष्टींबद्दल लोकांच्या मनामध्ये प्रेम निर्माण होण्याचे वाईट काय आहे? याच्या विपरीत तुम्ही फक्त काही लोकांच्या दाळ्या कुरवाळण्यासाठी जर का चित्रपट बनवत असाल तर तू आहे तुमच्या जीवनावर आणि बघणाऱ्या प्रेक्षकांवर सुद्धा. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.